Hathkanangale लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी भाजपकडे केली आहे. सांगलीच्या इस्लामपुरात शेतकरी कामगार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत चंद्रकांत पाटील यांच्याकडे खोत यांनी ही मागणी केली. गेल्यावेळी लोकसभा निवडणुकीत आपल्याला उमेदवारी मिळणार होती, मात्र ऐनवेळी हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्याचं ते म्हणाले. विशेष म्हणजे व्यासपीठावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने देखील उपस्थित होते.
रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसं बी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि आपली रान उलगून कणसं घेऊन गेला. मी बांधावर बसलोया. आता दादाचा पहिला शिकूया. आता माझ्या तुला जरा दाणं येऊ दे की. मला बी वाटतंय खासदार व्हावं जरा. दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे थांबताय का?